नमस्कार मित्रांनो, आज आपण 26 फेब्रुवारी 2024 सोमवारी ट्रेड कसं करायचं त्याच्यासाठी आपण व्हिडिओ बनवत आहे. हा निफ्टीचा चार्ट आहे. निफ्टीचा चार्ट जर आपण बघितला तर निफ्टीमध्ये ब्रेकआउट आलेलं तुम्हाला दिसेल. निफ्टीमध्ये हा जो ब्रेकआउट आला आहे हा एका पॅटर्नसुद्धा आलेला आहे. ह्या पॅटर्नचं नाव आहे ascending triangle pattern. As per system याचं जे टार्गेट बसतं आहे ते एक्झॅक्टली 23,000च्या आसपास बसतं आहे. सो आता आपण असं बोलू शकतो ॲज पर this system की मार्केट 23,000च्या दिशेने चाललं आहे. पण सोमवारी 23,000ची लेवल आपल्याला दिसेल तसं नाही आहे. मे बी ह्या वीकमध्ये किंवा नेक्स्ट वीकमध्ये आपल्याला 23,000ची लेवल बघायला मिळेल. मग सोमवारी आपण एक्झॅक्टली कसं ट्रेड करायला पाहिजे ते आता आपण बघूयात. त्याच्यासाठी आपण इंट्राडे चार्ट ओपन करू 5 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर आणि आपण CPR system follow करतो. सो आपण आजचे CPR लावून घेऊ. हे बघा, हे CPR आहेत. सोमवारचा CPR जो आपल्याला दिसतो आहे तो ॲसेंडिंग CPR आहे. ॲसेंडिंग CPR म्हणजे आपला व्ह्यू बुलिश आहे. आता आपण जर बघितलं मार्केटमध्ये डे टाईम फ्रेमवर ब्रेकआउटसुद्धा झालेला आहे. So we should go for buy. आपण बुलिशनेस म्हणजे बाईंगच्या ट्रेड बघायला पाहिजे सोमवारी. पण तो बाय कुठे करणार? तर ब्रेकआउटची लेवल आहे 22,113.50. ही जी लेवल आहे ही लेवल ब्रेकआउटची लेवल आहे. ह्या लेवलच्या आसपास आपल्याला बाईंग अपॉर्च्युनिटी शोधायचे आहेत. त्याच्यासाठी आपण एक झोन तयार केला आहे. जो प्रिव्हियस डेचा जो CPR होता, व्हाईट CPR, तो पूर्णच्या पूर्ण व्हर्जिन CPR आहे. ही पूर्णच्या पूर्ण लेवल आहे, ही लेवल आपल्याला ॲज अ सपोर्ट म्हणून काम करेल. ती लेवल कुठली आहे? 22,165 ते 22,062. ही जी पूर्णच्या पूर्ण लेवल आहे ही पूर्णच्या पूर्ण लेवल तुम्हाला ॲज अ डिमांड झोन म्हणून काम करेल. इथे तुम्ही याच्या आसपास किंवा ह्या संपूर्ण झोनमध्ये जर तुम्हाला बुलिश ॲक्शन तयार झाली तर इथे तुम्ही बाय करायला पाहिजे आणि तुमचं टार्गेट असेल करंट डे CPR, म्हणजे साधारणपणे 22,332ची जी लेवल आहे इथपर्यंत तुम्हाला टार्गेट मिळण्याचे चान्सेस आहेत. सपोज प्राईस ह्या CPRच्या आसपासच ओपन झाली आणि CPRमध्ये जर तुम्हाला बुलिश ॲक्शन तयार होताना दिसली तर तुम्ही CPRमध्ये बाय करू शकता आणि तुमचं टार्गेट असेल previous day high. Suppose price थोडी वर ओपन झाली प्रिव्हियस डे हायला तर लगेचच बाय करू नका, कारण की तुम्हाला बँक निफ्टीचा चार्ट बघायला लागेल. त्याच्यासाठी बँक निफ्टीमध्ये ना वरच्या लेवलला तुम्हाला हा पूर्णच्या पूर्ण एक मेजर सप्लाय झोन आहे, म्हणजे 47,993 ते 47,200, म्हणजे साधारणपणे हे जे 800 पॉईंटचा हा जो झोन आहे हा पूर्णच्या पूर्ण झोन सप्लाय झोन म्हणून काम करेल आणि हा लवकर ब्रेकआउट होईल चान्सेस फार कमी आहेत.
सो त्याच्यामुळे तुम्हाला जर बँक निफ्टी जर बाय करायची असेल तर 46,500ची जी आसपासची जी लेवल आहे त्या लेवलला तुम्ही बाय करायला पाहिजे. 46,457 मोर स्पेसिफिकली इथे तुम्ही बाय करायला पाहिजे आणि तुमचं टार्गेट असेल CPRपर्यंत. पण मी तुम्हाला असं सजेस्ट करेल की बँक निफ्टी आणि निफ्टी दोघांमध्ये कंपॅरिझन केलं तर बँक निफ्टी थोडीशी वीक दिसते आणि निफ्टी स्ट्रॉंग दिसते. तर तुम्हाला जर बाय करायचं असेल तर गो विथ निफ्टी आणि सेल करायचं असेल तर गो विथ बँक निफ्टी. आता ॲज पर संडे स्पेशलमध्ये मी तुम्हाला एक स्विंग ट्रेड पण देत असतो. ह्या स्विंग ट्रेडमध्ये तुम्हाला मी आता देतो आहे TCS, Tata consultancy. हा IT सेक्टरचा लीडर आहे. याचा आपण जर मंथली चार्ट बघितला तर मंथली चार्टमध्ये हे बघा, 2021 सप्टेंबर 2021 नंतर फर्स्ट टाईम TCSमध्ये ब्रेकआउट आलेला आहे आणि हा ब्रेकआउट सस्टेनसुद्धा होतो आहे. आपण जर डेली चार्टमध्ये जर बघितलं तर डेली चार्टमध्ये तुम्हाला दिसेल 6 फेब्रुवारीला ब्रेकआउट आलेला, त्याच्यानंतर मार्केट 22 फेब्रुवारीला रिटेस्ट झाली आणि परत बाउन्स आला. याचा अर्थ ही जी लेवल आहे ही लेवल ॲज सपोर्ट म्हणून काम करते आणि हे जे कॉम्बिनेशन आहे याला बुलिश एंगल्फ म्हणतात, which is very strong bullish combination. त्याच्यामुळे 4000च्या आसपास जर तुम्हाला TCS सोमवारी भेटला तर TCS तुम्ही बाय करायला पाहिजे स्विंग ट्रेडिंगसाठी. त्याचं पहिले टार्गेट असेल 4180 आणि दुसरं टार्गेट असेल 4400. याच्यामध्ये तुम्ही ऑप्शन्समध्ये पण बाय करू शकता, फ्युचरमध्ये पण बाय करू शकता आणि कॅशमध्ये पण बाय करू शकता. मी तुम्हाला आणखी एक स्टॉक देतो आहे जो पोझिशनसाठी देतो आहे, म्हणजे ज्याचं टार्गेट तुम्हाला 1-2 महिन्यामध्ये नाही, वर्षभरासाठी तुम्हाला थांबावं लागेल, पण तुम्हाला टार्गेट चांगले मिळतील. हा पण एक मार्केट लीडर स्टॉक आहे ज्याचं नाव आहे HDFC bank. HDFC बँकेमध्ये बघा 2020मध्ये इथे तुम्हाला 2020मध्ये तुम्हाला ब्रेकआउट आलेलं दिसेल. त्याच्यानंतर 2020पासनं आता 2024 सुरू झालं, म्हणजे मागच्या 3 वर्षापासनं हा स्टॉक एकाच प्राईज रेंजमध्ये, एकाच रेंजमध्ये काय करतो आहे, कन्सॉलिडेट करतो आहे. ॲक्च्युली हा एक मार्केट लीडर स्टॉक आहे ज्याचं मार्केट कॅपिटलायझेशन फार चांगलं आहे, बिझनेस मॉडेल फार चांगलं आहे आणि HDFC bank तुम्हाला माहिती आहे एकदम प्रॉफिटेबल बँक आहे आणि याच्यात मोठे मोठे इन्व्हेस्टरचे पैसे इन्व्हेस्ट केलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही करंट लेवलला पण ह्या स्टॉकमध्ये बाय करू शकता. कोणाला SIP करायचं असेल तर SIP पण ह्या स्टॉकमध्ये होऊ शकते आणि तुमचं टार्गेट असेल 20,088, म्हणजे जर आजच्या करंट लेवलपासून जर बघितलं तर तुम्हाला ॲटलिस्ट 50%ची अपसाईड ह्या स्टॉकमध्ये काही दिवसामध्ये बघायला मिळेल. तर एक वर्षाचा हॉरिझन असेल तर buy HDFC bank. Thank you.